नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. तर आज आपण आलोय संगमनेर तालुक्यातील राजापूर गाव या ठिकाणी. तर अं, आज आमचे बाबा राधाकिसन गंगाधर वाळे यांनी लहानपणापासून गायांचं संगोपन करून आज जवळपास पंच्याहत्तर वय त्यांचं रनिंग आहे. तर तिथपर्यंत ते या दूध धंद्यात आहे, गाई व्यवसायात आहे. आज त्यांचीच एक आपण छोटी मुलाखत घ्यायला आलोय की त्यांनी या धंद्यातून म्हणजे या धंद्यापासून काय काय गोष्टी उभ्या केल्या किंवा हा धंदा कसा मोठा केला, उभा केला, या सर्व गोष्टींवर. बाबा, तुमची ओळख करून द्या, तुमचं पूर्ण नाव सांगा.
राधाकिसन गंगाधर वाळे.
तर अं, बाबा, तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून या दूध धंद्यात उतरले?
तर वयाच्या वीस वर्षापूर्वी.
म्हणजे वय वय तुमचं वय वर्ष वीस असताना तुम्हाला तेव्हापासून आजपर्यंत गाय धंदा करताय.
हा, तो आपण धंदा करतो. हम्म.
तेव्हा किती लिटर दूध घालायचे तुम्ही?
तेव्हा काय आपलं दहा पाच लिटर सुरुवात लागली, डेऱ्या नव्हत्या, काय नव्हत्या.
दहा दहा पाच लिटर दूध घालायचे बा.
दहा एक रतिबाल द्यायला होतो.
रतिबाला होतं का तेव्हा बी दूध?
हा हा.
आता ही रतिबाला आहे की डेऱ्यांना आहे?
आता हे डेअरी आहे सगळं डेअरी.
सगळं डेअरीला आहे ना? त्यावेळेस किती गाया होत्या तुमच्याकडे?
त्यावेळेस दोन तीन गाय होत्या.
आणि मग त्याच्यापासूनच मग तुम्ही एवढ्या गाया तयार केल्या का काही बाहेरून विकत घेतल्या?
ते नाही नाही, त्या गायांपासून तयार केल्या सगळ्या.
सगळ्या ना?
हा.
त्यावेळेस ह्या ह्या याच्या ब्रीडच्या गाया होत्या का ज- आपल्या गावठी गाया होत्या तेव्हा?
नाही नाही, मी गिर गायांपासून तयार केल्या.
म्हणजे आधी तुम्ही गिर गाया सांभाळल्या, मग त्याच्यानंतर तुम्ही इकडे याच्या झाले बा, जस जसं पुढे होईल तस तसं.
हा, या तयार केल्या. हम्म.
आता किती गाय आहे आपल्याकडे सगळ्या?
आता सगळ्या मोठल्या पंधरा गाय आहेत.
मोठ्याल्या पंधरा आणि लहान म- मोठ्या मध्ये अंदाजे पाच दहा दिसतंय मला, म्हणजे एकूण लहान मोठ्या पंचवीस गाय आहेत तर आपल्याकडे.
हा. हम्म.
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. आणि आता ह्या गायांचं सगळं अजूनही तुम्हीच करता का?
नाही, मी थोडंफार करतो, आता पोरं करता सगळं.
हा हा. मग दूध वगैरे आता किती लिटर जाते दूध?
जात ऐंशी नव्वद लिटर.
ऐंशी नव्वद लिटर दूध चालतंय. आणि मग आता सध्या किती गायांपासून तुम्ही ऐंशी लिटर दूध घेता?
सहा सात गाय.
म्हणजे सहा ते सात गायांपासून तुम्ही ऐंशी नव्वद लिटर दूध घेताय.
हा, गाभण.
बाकीचे आता गाभण वगैरे का?
हा,
ओके ओके. एवढ्या सगळ्या गायांना किती एकर मध्ये चारा केलेला आहे तुम्ही?
जवळजवळ तीन चार एकर चारा आहे.
तीन चार एकर चारा आहे का?
हा.
आणि त्याच्यात काय काय केलेलं आहे तुम्ही?
त्यात किती गवत आहे, घास आहे, काही मका राहते.
हा, मका वगैरे. म्हणजे मका पीक जसं आलटून पलटून असते.
हा,
घास किती केलेला आहे?
घास दोन एकर आहे.
दोन एकर फक्त घासच आहे का?
वा, दोन एकर गिन्नी गवत.
आणि गिन्नी गवत? दोन एकर गिन्नी गवत आहे एवढं सगळं गायांना.
हा. हम्म.
आणि माणूसबळ किती असतं, म्हणजे अं, किती जण बघता एवढ्या गायांचं?
मा चार पाच जण आहेत.
म्हणजे तीन चार जण अं, बघता बॉय.
हा. चा- चारा काढणं, दोन.
हा हा हा. म्हणजे चारा वगैरे काढून. आता तुम्ही कोणत्या कोणत्या गाय धुणं वगैरे होतंय का आता तुमचं?
नाही नाही, आता माल नाही होत.
म्हणजे तुमचं वय आता पंच्याहत्तर आहे, तुम्ही एवढे वर्ष काम केलंय वगैरे, तुम्हाला अजूनही तुम्ही एकदम धडधाकटपणे गायांमध्ये तुम्ही रमताय, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत ना आता?
आहे, थोडंफार करावं लागतं.
हा, मग आता शेवटी तुम्ही पण अं, बसून तुम्हाला हे नसेल होत आता.
हा,
<laughs> चांगलंय चांगलंय. आणि अं, एवढं सगळं आता तुम्ही गायांचं वगैरे बघता, याच्यात तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
तुम्ही म्हणजे आयुष्यभर तुम्ही आता नुसतं गायांमध्ये तुमचं जसं काय आयुष्य गेलंय बा.
गायांमध्ये गेला.
म्हणजे नवीन पिढीने यांच्याकडून एक अनुभव नक्की घ्यायला पाहिजे का हे जे बाबा आहे यांनी वयाच्या विसाव्या वर्षापासून तर आज रनिंग पंच्याहत्तर वर्ष, म्हणजे पंचावन्न वर्ष एकही दिवस खाडं न करता गायांमध्ये आहे म्हणून. म्हणजे खरंच आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. यांनी आज अं, म्हणजे इतकं सगळं उभं केलेलं आहे. आज चार एकर मध्ये नुसता गायांचा चारा आहे. बाबा, तुम्हाला जमीन किती असेल हो पूर्ण?
जमीन आहे पंधरा एक एकर.
पंधरा एकर जमीन आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, चार एकर मध्ये चारा करून एवढ्या गाया प्लस शेती. शेतीमध्ये आता काय काय असतं आपलं?
शेतीमध्ये डाळिंब असतं, ऊस असतो, गहू, घास,
हा हा. म्हणजे सगळं तुम्ही घरीच पिकवता.
गिन्नी गावात. हा
फार म्हणजे तसं एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. तर अं, तुम्ही बघू शकता का बाबांनी वयाच्या पं पंच्याहत्तरव्या वर्षापर्यंत अं, कामच केलेलं आहे आणि एकदम म्हणजे कसोटीनी शेवटी आज त्यांनी एवढं सगळं उभं केलेलं आहे. आज गोठा तुम्ही बघू शकता, पंचवीस गायांचा गोठा भरलेला आहे. नवीन पिढीने तर नक्कीच आदर्श घ्यायला पाहिजे बाबा तुमच्याकडून. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
बरोबर आहे.
<laughs> कष्टाशिवाय पर्याय नाही.
कष्टाशिवाय पर्याय.
बाबांचं अख्खं कष्टच तसं आयुष्य कष्ट करण्यात गेलेलं आहे असं समजलं तरी काय वावगं ठरणार नाही. अं, यांना चारा वगैरे कधी देता बाबा?
चारा आम्ही सकाळी नऊ वाजता देतो.
सकाळी नऊ वाजता चारा.
हा
आणि गाया कधी धुता?
हा, गाय पहाटे देतो आम्ही साडेपाच साडेपाच.
पहाटेच का? साडेपाच वाजता पहाटे गाया धुता, मग नऊ वाजता चारा आणि पाणी.
हा. चारा चारा पाणी नऊ साडेनऊला झालं, परत गोठ्यात यायचं नाही.
हा, परत गोठ्या द्यायचंच नाही. मग डायरेक्ट किती वाजता?
नाही, मग डायरेक्ट सात साडेतीन चारला यायचं.
साडेतीन चारला डायरेक्ट चारा टाकून द्यायचा आणि मग आता धुवायचं काम चालू होऊन जाईल.
हा, चारा धुवायचं काम चालू.
एवढ्या गाया धुवायला मग किती वेळ लागतो तरी?
काय अर्धा पाऊण तास.
अर्ध्या पाऊण तासात होऊन जातं सगळ्या गाया धुवून. म्हणजे तुम
डबल डबल मशीन आहे ना.
डबल मशीन आहे का? डबल बकेटचं म्हणजे वन टाइम दोन्ही बाजूने गाया धुवायचं काम चालतं.
हा हा नाही.
Okay okay. आणि एवढ्या सगळ्या गायांना रोज तसं किती चारा लागतो, घास वगैरे काय?
चारा दहा बारा वाजे घास लागतो गिन्नी गाव.
दहा बारा वाजे घास लागतो का?
हा, गिन्नी गावात जवळजवळ कमीत कमी गाडीभर लागतो. हा, बैलगाडी भर.
गाडीभर गिन्नी गवत. एवढ्या गाया सांभाळायच्या म्हणजे तसं सोपं काम नाहीये. हे सगळं म्हणजे तुम्ही कोणता माणूस वगैरे नाही ठेवलेला, हे सगळं घरचंच बघताय ना?
नाही नाही, सात पोर सगळं घरचेच पाहते, पोरं पाहते सगळं.
बरं आहे बरं आहे. आणि तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्कीच एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर आहे. नवीन पिढीने जेव्हा दूध धंद्यात उतरता वगैरे या गोष्टींमध्ये संयम असायला हवा.
अं, सगळ्या गोष्टींना जे अप्स येतात, डाऊन्स येतात, त्यावर फेस करायला, मात करायला शिकलं पाहिजे. आज बाबांचं वय पंच्याहत्तर आहे, याच्यामध्ये फार गोष्टी झाल्या असतील, कधी तोटा झाला असेल, कधी फायदा झाला असेल, पण अं, बाबांनी न खचता वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षापर्यंत शेवटपर्यंत ते ह्याच धंद्यावर टिकून राहिले.
चालेल. तोटा फायदा.
तर प्रत्येकाला मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही एखादी गोष्ट निवडली तर ती शेवटपर्यंत करण्याची धमक माणसात पाहिजे. तर अं, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, फार फार धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ असंच तुमच्यासाठी. धन्यवाद.